मिळ द्या आपला उद्गीर व्यापारासाठी मराठवाड्यात एक एक नंबरला पण बाहेर राज्यातून एक दुकान आलं म्हणून आपण सगळ्या उदगीर कडे खरेदी करायला गेलो आम्ही आलो साडेतीन हजार रुपये आम्ही खरेदी केलं सांगितलं का तुम्ही बघा आपलं उद्गीर सर व्यापारासाठी प्रसिद्ध आहे कर्नाटक राज्यात मधून कापड खरेदी करायला उदगीर मध्ये लोक येतात उदगीर मध्ये स्वतः इथले प्रॉपरचे व्यापारी आम्ही आमच्या व्यापाऱ्याकडे न जाता आपण अशा बाहेर जातो जा तीन हजार एकशे रुपये मीटर कापड होगा खोट नाही अरे तीन हजार रुपये मीटरचं कापड आहे आपण हसवेगिरी करून घ्याल माझा आणि या दुकानदाराचा गाडीचा संबंध नाही एक काय माझा पाहुणा नाही दुश्मन नाही तिथल्या कुठल्याही कर्मचाऱ्याची माझी ओळख नाही त्याच्यामुळे मी यांच्या विरोधात काहीतरी करतो हा सुद्धा भाग नाही विरोधकार त्यांच्या माझ्या नाही पहिल्यांदा दुकानात जाऊन खरेदी केलंय साडेतीन हजार मीटरचं कापड तर असं पाठत असेल उदगीर मधल्या लोकांना फसीगुरी करता असं हे दुकान इथं ठेवायचं का नाही हे तुम्ही ओळखायचे मुळेच ते ह्या उदगीर म्हणजे व्यापाऱ्याचं गाव आहे मध्ये व्यापार वर्ग सर्वात मोठा आहे आपण काय करतोय बाहेरच्या लोकांकडे माल खरेदी करतोय आणि साडेतीन चा काप परत सांगतोय यांच्या माझी काही ना दुश्मनी नाही दुसरी नाही वरी जाऊन दुसरे कापड सुद्धा आपण चेक केले जाऊन आम्ही कापड चेक केले दुसरे ते सुद्धा असे फाटत होते आता उद्योग ठरवायचे की तुम्हाला कुठे खरेदी करायचे काय करायचे आणि उदगीर परत सांगतोय व्यापारासाठी एक नंबर आहे मराठवाड्यात असून करून घेऊ नका उदगीर बसेलो बाकी तुमची मध्ये झो काय साडेतीन हजार मीटर अजून काय डेमो बघायचे किसान मॉल नाव सांगायच किसान दुकानच नाव सांगायचं किसान मॉल किसान किसान प्रसिद्ध आहे याची एक शाखा मध्ये पण आहे ठेव का परत डेमो ठेव का साडेतीन हजारचं आहे उदगिर बदल सगळ्यात मोठं उद्घाटन झालं किसान चार मजली आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये काय दुकान आहे एक एक मजली इथल्या सहकारचे दुकान प्रासिद्ध किसाना होगा तोका बघावंगा अनेक कष्ट वर्कच्या मध्ये ग्राहक सध्या लग्न मध्ये आणि ठिकाणी किसान मॉल सुरू झाले आहेत मात्र याच किसान मॉल मध्ये एक धक्कादायक प्रकार देखील भेटल्याचं पाहायला भेटत आहे ते म्हणजे डुप्लिकेट कपडज सरस विक्री होत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे हा व्हिडिओ उदगीरच्या किसान मॉल मध्ये असल्याचा प्राथमिक माहिती समोर येत आहे लातूर जिल्ह्यातील उदगीर परिसरामध्ये हा किसान मॉल आहे त्या ठिकाणी डुप्लिकेट कापड विक्री होत आहे याचा हा व्हिडिओ असून या व्हिडिओमुळे मात्र अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया विविध ठिकाणी उमटवल्या आहेत